दोन हजार पंचवीस वर्ष संपत आले आणि हे वर्ष किती पटकन गेलं असं तुम्हालाही वाटत असेल ना? आणि तुम्ही स्वतःला रोज एक गोष्ट बोलत असाल की दोन हजार पंचवीस कसंही असू देत, पण दोन हजार सव्वीस माझ्या लाईफमधलं बेस्ट इयर असणार आहे, बरोबर? जर तुम्ही स्वतःला असं बोलत असाल तर कमेंट करून लगेच सांगा की दोन हजार सव्वीस माझ्यासाठी बेस्ट असणार आहे. पण हो, थांबा, जर या पाच सवयी तुम्ही आत्ताच नाही बदलल्या, दोन हजार सव्वीस सुरू होण्यापूर्वीच नाही बदलल्या, तर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही काय केले हे मला माहिती नाही, पण दोन हजार सव्वीस तुम्ही बरबाद कराल. म्हणून या पाच सवयी आजपासून बदलायला सुरुवात करा. त्याच्यातली सगळ्यात पहिली सवय, गोष्टी पुढे ढकलण्याची सवय. आपल्याला एक सवय असते पहा की आत्ता नाही, थोड्या वेळाने करेन, थोड्या वेळाने, उद्या करेन, असं करत करत एखादी गोष्ट अख्खं वर्ष झालं तुम्ही ढकलत आणलेली असेल आणि आत्ता दोन हजार पंचवीसच्या एंडिंगला तुम्हाला असं वाटत असेल की ही गोष्ट मी दोन हजार सव्वीसमध्ये सुरू करेन, पण तुम्ही ती दोन हजार सव्वीसमध्ये पण नाही सुरू करू शकणार जर तुम्हाला इम्पॉर्टंट आणि अर्जंट या दोन्हीतला फरक नाही समजला तर. कारण काही सवयी ज्या तुम्ही ठरवल्या असतील, काही गोष्टी तुम्ही मनाशी निश्चित केलेल्या असतील की मला या बदलायच्यात, पण तुम्ही त्या बदलू शकला नसाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की अरे इतकी सगळी अर्जंट कामं होती, मी इतकी बिझी होते की मला नाही ह्या गोष्टी करता आल्या. पण अर्जंट आणि इम्पॉर्टंटमध्ये छोटासा फरक असतो, तो तुम्हाला समजला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही अभ्यासाला बसलाय, तुम्हाला एखादा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचा आहे, तुम्हाला माहिती की तुमची एक्झाम अगदी तोंडावर आली, हे तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, पण इतक्यात तुमच्या एखाद्या मित्राचा मैत्रिणीचा फोन आला आणि तिने किंवा त्याने तुम्हाला असं सांगितलं की यार माझं फार अर्जंट काम आहे आणि जर मी तिथे नाही पोहोचलो किंवा पोहोचले तर माझं फार मोठं नुकसान होईल आणि तुला माझ्यासोबत यावं लागेल. तुम्हाला पहिला थॉट काय येतो डोक्यामध्ये, यार त्याच्यासाठी इतकं अर्जंट आहे तर मी गेलं पाहिजे. आणि मग तुम्ही तिथे जातात, तुमच्या मित्राचं मैत्रिणीचं काम कदाचित होतं किंवा होतही नाही, परत आल्यानंतर तुम्ही विचार करत बसतात की यार मला आज हा टॉपिक कंप्लीट करायचा होता, मला हे क्वेश्चन पेपर कंप्लीट करायचं होतं, पण माझं काहीच नाही झालं, पण त्याच्यासोबत जाणं पण अर्जंट होतं. आणि कदाचित याचा दुसरा परिणाम पण होऊ शकतो की जर समजा तिथे तुम्ही मेंटली डिस्टर्ब झाला असाल, इमोशनली डिस्टर्ब झाला असाल, तर कदाचित परत आल्यानंतर सुद्धा तुम्ही तुमच्या कामावरती फोकस्ड नाही राहू शकत. म्हणजे तुम्हाला इम्पॉर्टंट काय आणि अर्जंट काय हे समजलं पाहिजे. अर्जंट वाटणारी प्रत्येक गोष्ट इम्पॉर्टंट असेलच असं नाही, त्याच्यामुळे अर्जंटपेक्षा इम्पॉर्टंट गोष्टींना प्रायोरिटीज द्या, तर काहीतरी दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही वेगळं करू शकाल. दुसरी सवय, लेस कन्झ्युम करा, मोर क्रिएट करा. म्हणजे काय, we are scrolling, we are watching, we are reading, आपण सगळीकडून फक्त कन्झ्युम करतोय, पण ॲक्च्युली आपण प्रत्यक्षात किती गोष्टी उतरवतोय? झिरो. म्हणजे पुस्तकं वाचायला सुरुवात केली आहे आणि मी इतकी इन्स्पायर झाली आहे म्हणून मी दहा पंधरा पुस्तकं एका महिन्यात वाचून काढली आहेत, पण ॲक्च्युली ज्यावेळेला ते प्रत्यक्षात उतरवण्याची वेळ येते त्यावेळेला मी ते इम्प्लिमेंट करते का? नाही करत आहे. मी खूप छान छान इन्स्पिरेशनल व्हिडिओज पाहते, पॉडकास्ट पाहते, बरंच काही काही पाहते, हां हे हे रूल्स फॉलो करा हे मी पाहते, पण ॲक्च्युली मी त्याच्यातून काही नवीन क्रिएट करते आहे का, ते माझ्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करते आहे का? जर ते मी करत नसेल तर माझ्या स्क्रोलिंगचा, वॉचिंगचा, रीडिंगचा काहीही फायदा नाही आहे. सो आपण जे काही कन्झ्युम करतोय ते लिमिटेड ठेवा, पण त्याच्यातून जे क्रिएट करणार आहात ते जास्त असायला पाहिजे. आणि याच्यासाठी मग तुम्ही काय करू शकता, समजा तुम्ही एक बुक बुकचं कुठलं एखादं पेज रीड केलं किंवा तुम्ही एखादी बुक समरी ऐकलीत आणि त्याच्यातून तुम्हाला काहीतरी एक युनिक अशी आयडिया मिळाली किंवा तुम्हाला काहीतरी एक असं व्हॅल्युएबल अशी गोष्ट मिळाली की जी तुम्हाला माहिती की इम्प्लिमेंट केल्यानंतर माझ्या लाईफमध्ये खूप सगळे चेंजेस होऊ शकतात. राईट it down, लगेच ती आयडिया लिहून काढा आणि इम्प्लिमेंट करायला सुरुवात करा. मी आज काहीतरी नवीन शिकले तर ते मी आजच इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. डेफिनेटली ह्या गोष्टी तुमची लाईफ चेंज करतात, कारण दोन हजार पंचवीसच्या एंडिंगला ॲटलिस्ट मला तरी हे समजले की त्या त्या वेळेला ती जर गोष्ट केली तर नंतर बर्डन अजिबात वाढत नाही. कारण मलासुद्धा पुढे ढकलण्याची बरीचशी सवय होती, कन्झ्युम खूप करत होते पण क्रिएट कमी करत होते. आता मी क्रिएशनवरती पण लक्ष द्यायला लागले आणि मला दोन हजार सव्वीस येण्यापूर्वीच माझं दोन हजार सव्वीस किती बेस्ट असणार आहे हे दिसायला लागलं. त्याच्यानंतर वळूयात आपण तिसऱ्या सवयीकडे. तिसरी सवय तर ना आपला वेळ, आपली एनर्जी, आपली मेंटॅलिटी, आपली सायकोलॉजी सगळं काही बिघडवून ठेवते. अँड that is हांजी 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 हांजी. प्रत्येकाला हो म्हणायचं, नाही म्हणताच येत नाही. आज मला खूप इम्पॉर्टंट क्लास आहे, आज मला खूप इम्पॉर्टंट एखादा टॉपिक करायचा आहे, पण मला कोणीतरी म्हटलं की नाही यार आज मला तुझा दिवसातला हा हा वेळ पाहिजे, आणि विदाऊट थिंकिंग वन्स मी लगेच म्हणते हां ठीक आहे. नंतर मला पश्चाताप पण होतो की यार माझा इतका वेळ गेला, मला ॲक्च्युली एवढी सगळी कामं आहेत, मी स्वतःच्या कामावरती राग काढते, मी आदळआपट करते, मी फ्रस्ट्रेट होते, पण मी नाही नाही म्हणू शकत. आणि ही किती वाईट सवय आहे माहिती आहे. हां, जर तुम्हाला हो जरी म्हणायचं असेल थोडा वेळ घ्या, थोडा विचार करा, ते खरंच तितकं इम्पॉर्टंट आहे का हे पहा आणि मग हो म्हणा. प्रत्येकाला हो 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 म्हणू नका. स्टॉप प्लीजिंग पीपल, कारण याच्याने तुम्ही कुठेच पोहोचणार नाही, तुमची स्वतःची व्हॅल्यू कमी होईल. आणि बऱ्याचदा तर जिथे गरज नाही आहे तिथे पण आपण म्हणतो. दुसरा मुद्दा अजून हा असतो की बरं ठीक आहे मी कशी तरी सवय लावून घेईन, पण मी जर एखाद्याला नाही म्हटले तर नंतर मला तो गिल्ट राहतो मनामध्ये की यार मी नाही म्हटले, त्याला कसं वाटलं असेल, तिला कसं वाटलं असेल, आणि आता तो किंवा ती माझ्याबद्दल काय विचार करत असेल, मी असं नको का करायला, मी असं करायला नको होतं का, आणि ह्याच्यामध्ये परत तुम्ही दिवस बरबाद करता. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही हो म्हटला असतात, तुमची सगळी महत्त्वाची प्रायोरिटी लिस्टमध्ये असणारी कामं बाजूला ठेवून तुम्ही कदाचित वेळ दिला असता, त्याच्यानंतर तुम्हाला ते सॅटिस्फॅक्शन मिळालं असतं का? जर उत्तर नाही असं असेल तर आधीच नाही म्हणा. आणि एकदा नाही म्हटल्यानंतर तो गिल्ट अजिबात मनात बाळगू नका, कारण तुम्हाला माहिती आहे तुमच्या लाईफमध्ये इम्पॉर्टंट काय आहे आणि तुम्ही ता त्याच गोष्टींना फोकस ठेवून कामं करताय.
त्याच्यामुळे लगेच हो म्हणू नका आणि एकदा नाही जर म्हटलात तर त्याचा गिल्ट मनामध्ये ठेवू नका, कारण तुम्हाला माहिती आहे की तिकडे हो म्हणण्यापेक्षा दुसरं काहीतरी इम्पॉर्टंट आहे. दोन हजार पंचवीसमध्ये कितीतरी दिवस तुमचे असे गेले असतील की जिथे आवश्यकता नसताना तुम्ही हो म्हटलाय आणि त्याच्यानंतर तुम्हाला पश्चाताप झालाय. माझ्या बाबतीत तरी हे झालंय. तुम्ही असं कधी तुमच्या बाबतीत झालंय का की गरज नसताना मी प्रत्येकाला हो म्हणत बसले, मला नाही म्हणताच नाही आलं आणि त्याच्यामुळे माझं नुकसान झालंय? तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर पुढची चौथी सवय, कुठलीही गोष्ट नवीन सुरू करताना आपण असा जोश असतो, बाप रे बाप, नव्याचे नऊ दिवस, म्हणजे एखादी गोष्ट सुरू केली रे केली, ये हा वाला जोश असतो आणि ज्यावेळेला एंडिंगला येतो त्यावेळेला सगळी हवा गेलेली असते आपल्याकडे. म्हणजे ना तो जोश असतो, ना ती एक्साइटमेंट असते, ना ती एनर्जी असते. आपण कुठे गायब होऊन जातो आपल्यालाही समजत नाही. सो कुठलीही गोष्ट सुरू करताना फक्त मोटिवेशनच्या जोरावरती करू नका. मोटिवेशन फार टेम्पररी असतं, ते तुम्हाला आतमधून आली पाहिजे ती गोष्ट, तर तुम्ही ती करायला पाहिजे. मोटिवेशन डेफिनेटली ते तुम्हाला चालतं ठेवू शकतं, पण ज्या ठिकाणी मोटिवेशन संपलं मग ते गाडीतलं पेट्रोल संपल्याप्रमाणे गाडी तुमची बंद पडणार, धक्के देऊन तुम्हाला पेट्रोल पंपापर्यंत न्यावी लागणार आणि जर तिथे आजूबाजूला कुठे पेट्रोल पंप नसेल म्हणजे मोटिवेशन नसेल तर तुम्ही तिथेच अडकून पडणार. ठीक आहे. सो याला चांगला ऑप्शन काय असतो, मोटिवेशनच्या ऐवजी तुम्ही डिसिप्लिनला थोडंसं पुढे ठेवा, मोटिवेशनच्या ऐवजी तुम्ही कन्सिस्टन्सीला थोडंसं पुढे ठेवा. कन्सिस्टन्सी आणि डिसिप्लिन या दोन गोष्टी जर तुम्हाला फॉलो करता आल्या ना तर डेफिनेटली तुम्हाला लाईफमध्ये मोटिवेशनची गरज पडणार नाही आणि तुमची ती ये वाली जी एनर्जी असते ना ती शेवटपर्यंत टिकून राहील, तुम्ही कधीच नाही होणार. ठीक आहे, कारण ही गोष्ट मला फार चांगली जाणवली की आपण डिसिप्लिननी गोष्टी करायला लागलो ना की ट्रस्ट मी आपण त्याच्यात सक्सेसफुल पण होतो आणि त्याच्यानंतरचं सॅटिस्फॅक्शन एक वेगळंच असतं. त्याच्यामुळे डिसिप्लिन फर्स्ट. ठीक आहे, मोटिवेशन गरज पडली तर घेऊ, पण डिसिप्लिनला अजिबात सोडायचं नाही. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर last but not the least पाचवी गोष्ट, फक्त एक्सपेक्ट करणं सोडून द्या. तुमचं जे आजूबाजूचं वातावरण असतं, आजूबाजूचे लोक असतात, यांच्याकडून आपण फार एक्सपेक्ट करत असतो की माझं काम आहे ना, मग मला कोणी डिस्टर्ब नाही केलं पाहिजे, अरे मी आता या सिच्युएशनमध्ये आहे ना, मग त्यांनी मला समजून घेतलं पाहिजे, यांनी माझ्याशी असं वागलं पाहिजे, यांनी माझ्याबद्दल हे नाही बोललं पाहिजे, त्यांनी माझ्याबद्दल तसा विचार नाही केला पाहिजे, त्यांचं माझ्याबद्दलचं हे मत नसायला पाहिजे. पण आपण कधीच स्वतःचं एन्व्हायरमेंट चेंज करत नाही. आपण कारणं देत असतो की मला लाईफमध्ये खूप काहीतरी मोठं करायचं आहे, बट माझं सराउंडिंग तसं नाही आहे, माझ्या आजूबाजूला तसे लोक राहत नाहीत, माझ्या आजूबाजूला राहणारे लोक त्याबद्दल बोलतही नाहीत, त्या लोकांची विचारसरणी कम्प्लिटली वेगळी आहे आणि मग आपण तिथेच अडकून पडतो. सो एन्व्हायरमेंट चेंज करा. आता आपण काहीतरी मोठी स्वप्न घेऊन बाहेर पडतो, त्यावेळेला तुम्हाला पावला पावलावरती क्रिटिसाइज केलं जाणार आहे, पावला पावलावरती तुम्हाला अडवलं जाणार आहे, पावला पावलावरती तुम्हाला लोकांच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. पण जर तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडता येत नसेल तुम्ही ॲटलिस्ट मेंटली तरी त्या एन्व्हायरमेंटमध्ये राहू नका. म्हणजे उठल्यानंतर मला त्या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागत आहेत, मी त्याच एन्व्हायरमेंटमध्ये आहे, माझ्या आतमध्ये पण तेच चाललं आहे, that is wrong. मी माझं एन्व्हायरमेंट कसं बदललं? मी खूप सगळ्या बुक समरीज ऐकायला लागले. मी सक्सेसफुल लोकं कसे त्या सिच्युएशनमधून बाहेर पडतात, सक्सेसफुल लोक त्या सिच्युएशनला कसं टॅकल करतात हे बघायला लागले. मी पाहिले की आपलं जे सराउंडिंग असतं त्याच्यासारखे आपण असतो, म्हणजे आपल्या आजूबाजूला जे लोक असतात त्याचे ॲव्हरेज आपण असतो. पण मग आपल्या आजूबाजूला प्रत्येक वेळी असे लोक असतीलच असं नाही ना की जे फार छान छान गोष्टी बोलतात, जे फार काहीतरी पॉझिटिव्ह बोलतात. म्हणजे मी ऐकलं होतं, मला एक्झॅक्टली आठवत नाही, मे बी ओझा सरांचा एक छोटासा व्हिडिओ मी पाहिलेला, ते म्हणाले की माझ्या वडिलांनी मला असं सांगितलेलं की बेटा ढाबे पे क कभी मत बैठना, कारण जर तू ढाब्यावरती बसलास तर तू जनरली आलेल्या लोकांचं बोलणं ऐकशील, घरातली कटकट, आज असं झालं तसं झालं हेच ऐकशील, तुला असं वाटेल की त्यांच्यापेक्षा मी खूप समाधानी आणि तू तसाच राहशील. बसायचं आहे महिन्यातून एकदा, वर्षातून एकदाच बस, पण ताज हॉटेलमध्ये बस आणि तिथे जाऊन चहा पी. काय होईल तर तिथे येणारे जे लोक आहेत, तिथे जे बिझनेसमॅन येतील त्यांच्या तू गप्पा ऐकशील आणि मग तुला एक इन्स्पिरेशन मिळेल पुढे काहीतरी लाईफमध्ये करायचं म्हणून. मग आता माझ्यासारख्या व्यक्तीसाठी, तुमच्यासारख्या व्यक्तीसाठी ताज हॉटेलमध्ये जाऊन बसणं हे एक आपलं ड्रीम असू शकतं. आता तर नाही जाऊन बसू शकत आपण. मग आपण काय करायचं, आपलं सराउंडिंग चेंज करण्यासाठी आपण फिजिकल गोष्टी नाही चेंज करू शकत, जे लोक आपल्या आजूबाजूला आहेत ते आपण नाही बदलू शकत, पण ॲटलिस्ट आपण आतमधून बदलू शकतो त्या गोष्टी. आपण ॲटलिस्ट अशीच पुस्तकं वाचू शकतो जी जी पुस्तकं आपल्याला जिवंत ठेवतील, म्हणजे आपण जगतोय पण जिवंत नाही आहोत असं बऱ्याचदा होतं. सो ती पुस्तकं जी आहेत ती आजूबाजूला ठेवा, बुक समरीज ऐका, पॉडकास्ट ऐका, शॉर्ट व्हिडिओ जरी पाहत असाल तरी असेच व्हिडिओज पहा की जे तुम्हाला काहीतरी शिकवून जातील, जे व्हिडिओ तुम्हाला सांगतील की बास झाला टाइमपास, उठ आणि अभ्यास कर. आणि तो एक व्हिडिओ पाहिला तरी तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहायची गरज नाही पडली पाहिजे, कारण त्या एका व्हिडिओतूनच तुम्हाला इतकं मोटिवेशन मिळालेलं असेल की तुम्ही म्हणाल की यार या व्हिडिओनी मला सांगितलंय ना की हे हे कर, मग ती गोष्ट मला टाळायची नाही आहे, ती गोष्ट मला आत्ताच करायची आहे, गोष्टी पुढे ढकलायच्या नाही आहेत. सो पाच रूल जाता जाता परत एकदा रिपीट करते. पुढे ढकलण्याची सवय थांबवायची, कुठलीही गोष्ट पोस्टपोन करायची नाही, इम्पॉर्टंट आणि अर्जंटमधला फरक समजून घ्या आणि ज्या गोष्टी ठरवल्यात डिसिजन घ्या सगळ्यात महत्त्वाचा आणि त्याच्यावरती काम करायला लागा. दुसरी गोष्ट, कन्झ्युम लेस क्रिएट मोर. खूप सगळं कन्झ्युम करतोय पण क्रिएट काहीच करत ना नाही आहोत, काहीही फायदा नाही. राईट डाऊन that idea आणि ती इम्प्लिमेंट करायला सुरुवात करा. तिसरी गोष्ट आहे स्टॉप प्लीजिंग पीपल. त्याच्याने तुम्हाला कोणीही ऑस्कर, नोबेल वगैरे काही देणार नाही आहे. सो तुमच्यासाठी जे इम्पॉर्टंट आहे त्याच्यावरती फोकस करा. Then fourth, स्टार्टिंगवाला जोश एंडपर्यंत ठेवायचा असेल तर डिसिप्लिन नावाचं फ्युएल टाका, ते लगेच संपत नाही, ठीक आहे. आणि ते एकदा जर झालं तर मग ती बॅटरी अशी असते की कायमस्वरूपी चालत राहील. त्याच्यामुळे डिसिप्लिन अँड कन्सिस्टन्सी याच्यावरती फोकस ठेवा. आणि पाचवी गोष्ट, चेंज the environment.
Stop expecting. Expect करू नका, त्याच्यापेक्षा एन्व्हायरमेंट चेंज करा, आतमधून स्वतःला चेंज करा. आजूबाजूला आपल्या ॲटलिस्ट त्या वाईब्स ठेवा की ज्या वाईब्स तुम्हाला जिवंत ठेवतील, ज्या वाईब्स तुम्हाला काम करत ठेवण्यासाठी, काम करत राहण्यासाठी प्रेरणा देतील. आता मला सांगा की या पाच सवयींपैकी कुठली सवय सगळ्यात पहिल्यांदा आत्तापासून तुम्ही बदलणार आहात? कमेंट करून सांगा. या पाच सवयी तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये जर त्याच्यामध्ये अडकून पडला असाल तर दोन हजार सव्वीसमध्ये या सगळ्या बंद करायच्यात, म्हणून त्या आत्तापासूनच बंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला जर तुमच्यासाठी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स तुम्हाला बेस्ट बनवणारा वाटला असेल तर बेस्ट म्हणून कमेंटमध्ये मला सांगा. आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे खूप सगळे व्हिडिओज दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला बदलण्यासाठी, तुमची लाईफ बदलण्यासाठी आणि ऑब्वियसली माझी लाईफ बदलण्यासाठी मी घेऊन येणार आहे. सो लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.